shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून करण्यात आलेल्या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर इंडियन मेडिकल असोसिएशनने 24 तास काम बंद आंदोलन करत we want जस्टिसच्या घोषणा दिल्या. यावेळी जिल्ह्यातील सुमारे 1,500 डॉक्टर, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसह आयुर्वेदिक आणि होमिओपॅथिक सेवा देणारे डॉक्टर तसेच विविध संघटनेतर्फे निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना निवेदन देण्यात आले. एका व्यक्तीने 2 रुग्णालयात उपचारासाठी ॲडमिट झाल्याचे खोटे कागदपत्र तयार करून आरोग्य विम्याचे पैसे लुटण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार 2 ते 10 जुलै 2023 या कालावधीत घडला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लष्करात नोकरीला लावतो असे सांगत तरुणाची फसवणूक करणाऱ्या एकास भिंगार कॅम्प पोलिसांनी अटक केलाय. विजय बिस्ट असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याने पंजाब उत्तराखंडमधील तरुणाचीही 8 लाखांची फसवणूक केल्याचं समोर आलंय. तुम्ही माझ्यासोबत लॉजवर येता का, तुम्हाला काही पैशाची गरज असल्यास भागवतो असे म्हणत महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून प्रशांत उर्फ पप्पू भोसले याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 74 व 79 नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिंगार परिसरातील नगर अर्बन बँकेसमोर छावणी लॉनच्या बाजूला असलेल्या सार्वजनिक ठिकाणी छापा टाकत भिंगार कॅम्प पोलिसांनी विविध कंपन्यांचा 1 लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी अहमद इसाक इनामदार याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.